दरमहा अमावस्येला आदमापूर येथे बाळूमामाच्या दर्शनासाठी दूरवरून येणाऱ्या भाविकांच्या प्रचंड गर्दीमुळे वाहतुकीची समस्या निर्माण होते. उड्डाणपूल होऊन सुद्धा ही समस्या अद्यापही दूर होऊ शकली नाही. निढोरी ते मुदाचिट्टा हे 3 किलोमीटरचे अंतर पूर्ण करण्यासाठी वाहनधारकांना गर्दीमुळे 2 ते 2.5 तास लागतात. आदमापूर येथे देवस्थानची स्वतःची पार्किंग व्यवस्था आहे, मात्र आज रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली होती. यावेळी सुमारे 4 लाख भाविकांनी आदमापूरला भेट दिली होती. या ठिकाणी खाजगी पार्किंगला जादा पैसे द्यावे लागतात, तर आदमापूरला प्रशस्त बसस्थानक सुद्धा नाही आहे. त्यामुळे वाहतूक नियंत्रण करणे हे पोलीस प्रशासनासमोर मोठे आव्हान निर्माण झाले आहे. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.